विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने समाजातील विविध घटकातील नागरिकांशी अकोला पूर्व मतदारसंघाचे भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार रणधीरभाऊ सावरकर संवाद साधत आहेत. आज चर्मकार समाजातील प्रतिनिधींशी संवाद साधला व मागील दहा वर्षाच्या काळात राज्य सरकारच्या माध्यमातून लोकोपयोगी योजना व निर्णयाची माहिती दिली व पुढील काळातील योजनांबाबत चर्चा केली व मतरूपी आशीर्वाद देऊन तिसऱ्यांदा सेवेची संधी देण्याबाबत विनंती केली. यावेळी भाजप अकोला महानगर अध्यक्ष जयंतभाऊ म्हसने, भाजप अनुजाती मोर्चा चे जिल्हा अध्यक्ष मनीराम टाले, शिवलाल इंगळे, रामस्वरूप शुक्रवारे, विजय शंगले, नगरसेवक धनंजय धबाले, किशोर काकडे, बंटी मांगे, राम शेगोकार, वाडेकर वाडेकर काका, भटकर भाऊ, संदीप कदम व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.